पोट भरेल पण मन नाही भरणार एवढी अप्रतिम झिंग्यामधली मेथी बनवूया. चला तर आपण. काय मैत्रिणींनो, आज आपण सुखा जवळा बनवणार आहोत मेथीमध्ये तो पण. तर याला कोणी जवळा म्हणतं, कोणी झिंगे म्हणतं, कोणी सुकट म्हणतं. तर बघूया लागणारं साहित्य. इथे मी जवळा घेतलेला आहे सुकलेला, कोणी याला झिंगे म्हणतात, कोणी सुकट म्हणतात. आणि एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, 4-5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे बारीक चिरून, याला लसूण बारीक चिरूनच घ्यायचा आहे, आणि मेथी घेतलेली आहे. तर चला तर आपण आता रेसिपी बघूया वेळ न वाया घालता. कढई मी गॅसवर तापायला ठेवली आहे, व्हिडिओ जास्त लांब होऊ नये म्हणून. तर आता कढई माझी तापली आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि ह्या भाजीला थोडं तेल जास्तच टाकायचं आहे. मेथीला थोडं तेल जास्त असलं तर छान लागते. तर आता आपण अगोदर जिरे टाकून घेणार आहोत. ही भाजी चवीला अप्रतिम लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, नागलीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, पण शक्यतो चपातीपेक्षा ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकरी खूप छान लागते. आणि आता थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळे बाजरीची भाकर तर शरीराला खूपच पौष्टिक आहे. तर त्यामुळे आणि मेथी तर खूपच गुणकारी असते थंडीमध्ये आणि खूप चांगल्या क्वालिटीची येते. त्याच्यामध्ये दव पडलेले पानं येत नसतात, टवटवीत हिरवी मेथीची भाजी येते. त्यामुळं थंडीमध्ये आणि झिंगे पण, नॉनव्हेज पण आणि व्हेज पण दोन्ही आपल्याला टेस्ट भेटतं. इथे आता जिरे टाकणं झाले आहे. आता आपण इथे लसूण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची टाकायची आहे. हिवाळ्यामध्ये ही झिंग्यामधली मेथीची भाजी चवीला तर अप्रतिम लागते, पण शरीरासाठी पण खूप छान असते. बाजरीची भाकरी आणि मेथी खायची खूप छान असतं आणि याच्याबरोबर थोडा गूळ घ्यायचा तोंडी लावायला, मस्त वाटतं. आपण तर मेथीचे लाडू वगैरे खातोच, पण ही ताजी मेथी असते आणि हिवाळ्यामध्ये मेथी तर आवर्जून जास्तीत जास्त आठवड्यातून 2-3 वेळा खाल्ली पाहिजे, का की हिवाळ्यामध्ये मेथी इतकी छान टवटवीत आणि ताजी सुंदर येते. तसं उन्हाळ्यामध्ये वगैरे पावसाळ्यात पण आपण बघतो मेथी फार खराब येते, पण हिवाळ्यामध्ये ही मेथी आवर्जून खायची. आणि त्यात तर मस्त असं झिंग्यामध्ये बनवली, झिंगा कोणी याला काय म्हणतं, जवळा म्हणतात, तर याच्यामध्ये खूपच छान लागते चवीला. एकदा तुम्ही नक्की करून पहा, ट्राय करा. मला पूर्ण विश्वास आहे 100% तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल एकदा घरी बनवून पाहिल्यानंतर.
जास्तीत जास्त हिवाळ्यात मेथी खायची कमरेसाठी, आपल्या शरीरासाठी. आलू मेथी करायची, त्याच्यानंतर नॉनव्हेज बोंबील नॉनव्हेजमध्ये बी करायची, चिकन मेथी पण फार छान लागतं. बोंबीलमध्ये मेथी बनवायची, चविष्ट लागते. आणि हिवाळ्यामध्ये आपण जे मेथीमध्ये बोंबील, झिंगे, चिकन वगैरे टाकून बनवतो याची चव वेगळीच असते. तसं आपण उन्हाळ्यात वगैरे बनवा त्याला चव लागत नाही. आता इथे सुका जवळा टाकून घ्यायचा आहे. थोडासा तेलात परतून घ्यायचा आहे. पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. जे मेथीला पाणी सुटतं त्याच्यामध्येच जवळा पण शिजला जातो. जवळा हा एका मिनिटात शिजला जातो तो. वरतून मीठ न टाकता पहिले फोडणीतच कधी पण मीठ टाकायचं मेथीला, म्हणजे छान कलर बी हिरवागार राहतो आणि टेस्ट पण छान लागतं आणि खारट वगैरे होत नाही. तर चवीनुसार आता इथे मी मीठ टाकून घेत आहे. जेव्हा आपण मिरची, कांदा वगैरे तळतो त्यावेळेसच पालेभाज्यांना मीठ टाकून परतून घ्यायचे. चव पण छान लागते आणि पालेभाज्या जास्त असं हलवण्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम येतो, पण हे सगळीकडे मीठ आपोआप लागलं जातं आणि भाजी पण लवकर शिजते मिठाने. आणि सगळ्यात महत्त्वाचा कलर जात नाही. आता आपण मेथी टाकून घेणार आहोत. मी धुवून वाटीत ठेवलेली होती, नाही तर म्हणाल की धुतलेली नाही तशीच टाकते. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी एवढं लांब दाखवलं नाही मेथी ते धुवायचं. मोजून 2 ते 3 मिनिटात होते. मेथी जास्त शिजवायची नाही, नाही तर त्याची चव निघून जात असते. फक्त थोडी खालीवर परतवली, 1 मिनिट ठेवायची आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर कढई गरम असते, तर त्या गरम कढईमध्येच मेथी आपोआप शिजल्या जाते. त्याच्यामुळं गॅस पण वाया जात नाही, पण जास्त शिजत नाही. मेथी जास्त शिजवल्यानंतर कडू लागते आणि खायला पण त्याची चव लागत नाही. पण मेथी ही अशी खायची, जास्त शिजवायची नाही, त्याचं जीवनसत्व पण पूर्ण निघून जातं. दिसायलाच एवढी सुंदर वाटते, बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागेल. पाहू शकताय तुम्ही फ्रेंड मेथीचा कलर. बस 2च मिनिटात आता शिजेल. ही झाली आपली मेथी रेडी. बघू शकता फ्रेंड, ही झाली आपली मेथी. कलर तर पाहू शकता किती हिरवागार आहे, तसला आणि तसाच आहे. कलर थोडा पण गेलेला नाही मेथीचा.
बघू शकताय फ्रेंड, मेथीचा कलर कसा आलाय. कशी वाटली? आवडलेच असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. बाय मैत्रिणींनो. आणि एकदा ही मेथी झिंग्यामधली एकदा नक्की करून पहा. कोणी जवळा म्हणतं, कोणी झिंगे म्हणतात, त्यामुळे मला माहीत नाही तुमच्या इकडे काय म्हणतात, पण ही भाजी एकदा झिंग्यामधली नक्की एकदा करून बघा. Bye friend. तर मी खाऊन दाखवते कशी झाली. एक नंबर. ही आहे झिंग्यांमधली मेथी. तर चला तर आपण आता याची रेसिपी पाहूया.